तर नमस्कार सर्वांना, लाडक्या बहिणी संदर्भात खूप आनंदाची बातमी, त्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. आपल्याला माहीत असेल, सरकारनं सांगितल्याप्रमाणे सव्वीस जानेवारीच्या अगोदर जे काही जानेवारी महिन्याचा महिला सन्मान निधी होता, म्हणजेच लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे तो आता जवळपास सर्व पात्र महिला भगिनींना देण्यात आलेला आहे. त्याविषयी आपण विथ प्रूफ आता या माहिती पाहणार आहोत. तर पाहू शकता, आपण जे आपल्या चॅनलवर विथ प्रूफ माहिती घेऊन येत असतो, त्यासाठी आपल्या चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्व लाडक्या बहिणी संदर्भात जे अपडेट असेल, शासकीय योजना संदर्भात जे महिलाच्या योजना असतील त्याचे अपडेट आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. त्यासाठी चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर आपण पाहूया विथ प्रूफ किती महिलांना आतापर्यंत दीड हजार रुपयाचा जो सातवा हप्ता आहे तो भेटलेला आहे. तर तुम्ही या ठिकाणी विथ प्रूफ पाहू शकता, महिला व बालविकास मंत्री आदितीजी तटकरे यांनी ही माहिती दिली होती की जानेवारीचा जो हप्ता आहे ते सव्वीस जानेवारीच्या आत आपण सर्व महिला भगिनींना जमा करण्यात येणार आहोत. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, त्यांनी जे आता <clears throat> त्यांच्या फेसबुक पोस्टवरून ही माहिती घेतलेली आपण विथ प्रूफ. तर जानेवारी महिन्याचा सन्मान निधी लाभार्थ्याचा जो बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत एक पो एक पॉईंट दहा कोटी लाभार्थी महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा करण्यात आला. आणि त्यांनी असं सांगितलं होतं की सव्वीस जानेवारी सर्व मै पात्र महिला आहेत त्यांच्या खात्यामध्ये जो काही सन्मान निधी लाडक्या बहिणींचा तो जमा करण्यात आला. म्हणजे तुम्ही पाहू शकता चोवीस जानेवारी रोजी एक पॉईंट दहा कोटी जे काय पात्र महिला लाभार्थी त्यांना याप्रमाणे जो दीड हजार रुपयाचा हप्ता म्हणजे सातवा हप्ता जो आहे तो जमा झालेला आहे. अशा प्रकारे या लाड मुख्यमंत्री लाडक्या बहीण या योजनेअंतर्गत आतापर्यंत महिलांना जो सातवा हप्ता आहे तो भेटलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची माहिती. तर त्यानंतर दुसऱ्या दिवसाचं त्यांचं जी पोस्ट पाहू शकता, जानेवारी महिन्याचा जो लाभार्थीचा हप्ता आहे पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला सुमारे एक पॉईंट एकतीस कोटी जे महिला म्हणजे दुसऱ्या दिवशी त्यानंतर एक पॉईंट एकतीस कोटी महिलांना जो काय आहे तो दीड हजार रुपयाचा हप्ता तो जमा झालेला आहे. त्यांनी असं पण सांगण्यात आलेलं आहे की लाडक्या बहिणीच्या खात्यात जो सन्मान निधी जमा झाला आहे तो आतापर्यंत सुमारे दोन पॉईंट एक्केचाळीस कोटी लाभार्थी लाडक्या बहिणींच्या खात्यात सन्मान निधी जमा झालेला आहे. म्हणजे सव्वीस जानेवारी सर्व पात्र महिला ज्या भगिनी आहेत त्यांच्या खात्यात जो काही लाडक्या बहिणीचा सन्मान निधी आहे तो दीड हजार रुपये याप्रमाणे जमा होणार आहे. म्हणजे आतापर्यंत जानेवारीचा जो काही हप्ता आहे तो त्यांनी त्या सांगितल्याप्रमाणे क्लिअर केलेला आहे. अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची माहिती असं पाहू शकताय तुम्ही, विथ प्रूफ पाहू शकताय. आणि सर्व महिला भगिनींना आता हे जे मॅसेज आहेत ते काल दोन दिवसापासून, काल आणि परवा दोन दिवसात जवळपास आलेले आहेत. त्यांना जो दीड हजाराचा जो हप्ता आहे सातवा हप्ता सातवा हप्ता जमा झालेला आहे. पाहू शकता तुम्ही अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची माहिती विथ प्रूफ माहिती आपण आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, thank you, thanks for watching.